विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भामधला अहेरी हा मतदारसंघ चांगलाच गाजणार आहे, कारण या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षांपासूनचे आमदार आणि मंत्री असलेले धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांची कन्याच उभी राहणार आहे. अहेरी हा मतदारसंघ का गाजतोय आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Manoj Bhoyar, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Bhagyeshree Atram या गडचिरोली जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष आहेत, सिनेट मेंबर सुद्धा, आणि त्यांनी थेट आपले पिता आणि विद्यमान मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनाच आव्हान दिलंय. बाप आणि लेकीमध्ये इतकं बिनसलंय की एकमेकांच्या विरोधामध्ये थेट वक्तव्य करायलाही ते कचरत नाहीये. विधानसभा निवडणुकीच्या आधीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची साथ सोडून Bhagyeshree Atram या शरद पवार गटामध्ये सामील झाल्या, जयंत पवार आणि अनिल देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये. पण बापासोबत लेकीचं इतकं का बिनसलं याचं नेमकं कारण असं आहे की गडचिरोली लोकसभा म्हणजे लोकसभेची गडचिरोली मतदारसंघाची निवडणूक ही धर्मराव बाबा आत्राम यांना लढवायची होती आणि अहेरी मतदारसंघातनं Bhagyeshree Atram यांना उभं करायचं होतं. गेल्या पाच वर्षामध्ये Bhagyeshree Atram यांची महत्वाकांक्षा, राजकीय महत्वाकांक्षा खूपच वाढली होती आणि त्यामुळे त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं जाईल असं स्पष्टपणे सांगितलं गेलं. पण भाजपनं मात्र लोकसभेची ही जागा सोडली नाही आणि ते तिथे हरले सुद्धा, आणि म्हणून विधानसभेची निवडणूक आता शरद पवार गटाकडून आपल्याला लढवावी लागेल हे मात्र Bhagyeshree Atram यांनी निश्चित केलं. याचं कारण असं की धर्मराव बाबा आत्राम यांची लोकसभा निवडणूक लढवण्याची महत्वाकांक्षा ही हवेतच विरून गेली. याचं कारण मुळात असं आहे की भाजपनं हा मतदारसंघ सोडला नाही आणि म्हणून त्यांना पुन्हा एकदा अहेरी विधानसभेची निवडणूक लढवावी लागते. याचं कारण असं आहे की Bhagyeshree Atram यांची महत्वाकांक्षा मुळातच ही विधानसभा निवडणूक लढवण्याची होती, मात्र त्यांना ती अजिबात लढवता येत नाही, कारण वडील मैदानात असल्यानंतर आपल्याला त्या पक्षाचं तिकीट मिळणार नाही आणि धर्मराव बाबा आत्राम आपला क्लेम अजिबात सोडणार नाही. म्हणून Bhagyeshree Atram यांनी शरद पवार गटात जाण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि पवारांना सुद्धा अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आपल्याला त्यांना नवे उमेदवार उभे करायचे, जो प्रयोग त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत केला. एकोणीसशे नव्वद पासून धर्मराव बाबा आत्राम हे अहेरी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. ज्या मतदारसंघामध्ये पक्ष महत्वाचा नाही, म्हणजे पक्ष महत्वाचा पंचवीस टक्के आहे, पण कोण व्यक्ती लढतो हे जास्त महत्वाचं आहे आणि म्हणून तिथल्या आदिवासींसाठी धर्मराव बाबा आत्राम यांचं नेतृत्व हे कायमच महत्वाचं ठरलेलं आहे. रस्ते आणि रोजगार हे दोन अत्यंत महत्वाचे मुद्दे आहे, मात्र Bhagyeshree Atram यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्यावेळी प्रचार केला आपल्या वडिलांचा, त्या त्यावेळी या मुद्द्यांचा त्यांना विसर पडला होता. मात्र त्यांची राजकीय महत्वाकांक्षा इतकी उफाळून आलेली आहे की या घडीला बा वडिलांच्या विरोधात उभं राहत असताना त्यांनी मात्र रस्ते आणि रोजगार हे दोन महत्वाचे मुद्दे उचलून धरले आणि ते वडिलांच्या विरोधामध्ये जागोजागी ते बोलून दाखवत त्या बोलून दाखवत आहेत. सूरजगड इस्पात हा अत्यंत महत्वाचा तिथला प्रकल्प आहे. मात्र या प्रकल्पामध्ये रोजगार मिळेल अशी ग्वाही धर्मराव बाबा आत्राम यांनी दिलेली आहे. मात्र धर्मराव बाबा आत्राम यांना सुद्धा आपल्या कन्येचा आरोप खोडून काढता येत नाही. या दोघांमध्ये अचानक इतकं वैर निर्माण झालेलं आहे की एकमेकांना ते धमकी द्यायला लागले आहेत. आणि ते जर शेर असतील, वडील वडिलांना उद्देशून त्या म्हणतात की ते जर शेर असतील तर मी शेरनी इतक्या टोकाला जाऊन त्यांचं राजकीय वैरत्व, शत्रुत्व वाढलेलं आहे. जावी आणि मुलीशी माझा अजिबात संबंध नाही असंही धर्मराव बाबा आत्राम आता म्हणतायत. पण ज्या जे जावई मराठा समाजाचे आहेत आणि बेळगाव इथले राहणार आहेत आणि Bhagyeshree Atram यांचे पती आहेत ऋतुराज हलगेकर, या ऋतुराज हलगेकर यांनीच धर्मराव बाबा आत्राम यांच्या निवडणुका आतापर्यंत सांभाळलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचा त्या मतदारसंघातला प्रभावही खूप महत्वाचा आहे. आणि कन्येचं असं म्हणणं आहे की जंग जंग मी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पछाडलेला आहे. या लोकसभेच्या निवडणुकीत वडिलांना तिकीट मिळालं नसलं तरी सुद्धा मी महायुतीचा धर्म पाळून अशोक नेते यांच्यासाठी प्रचार केला आणि इतका प्रचार केला की कायम मतदारांमध्ये न फिरणारे, घरी बसणारे बाबाराव आत्राम यांची दारोमदार ही केवळ आणि केवळ माझ्यावर होती. आणि म्हणून आता या बाप लेकीमध्येच विधानसभेची ही निवडणूक थेट लढवली जाईल आणि ती चांगलीच गाजणार आहे. मुद्दा इतकाच आहे की हे काही पहिलंच उदाहरण नाही, यापूर्वी सुद्धा Maharashtra मध्ये शरद पवार गटामध्ये जाण्यासाठी अनेक लोक इच्छुक आहेत. म्हणजे वैभव पिचड जे पिचडांचे पुत्र आहेत, अकोले मतदारसंघातनं त्यांना निवडणूक लढवायची आहे पण शक्यता कमी आहे. बबन दादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांना माढातून निवडणूक लढवायची आहे, ते त्यांचे शरद पवार गटाची त्यांनी नेत्यांची भेट सुद्धा घेतली. दिंडोरी मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आहेत नरहरी झिरवळ, पण त्यांच्या मुलाला निवडणूक लढवायची आहे. स्वर्गीय भारत भालके यांचे पुत्र भगीरथ भालके यांना माढा विधानसभेची निवडणूक लढवायची आहे, कारण तिथे भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे. असे बरेच नेते दिसतील जे वडिलांच्या विरोधात जाण्यासाठी सुद्धा मागे पुढे पाहणार नाही आणि काही वडिलांच्या संमतीनं शरद पवार गटामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत. पण मुळात Bhagyeshree Atram आणि Dharmarao Baba Atram यांच्यामध्ये जे राजकीय युद्ध या क्षणाला पेटलेलं आहे आणि ते विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम राहणार आहे. कोण जिंकणार आणि धर्मराव बाबा आत्रामांच्या गडाला मुलगी खरंच सुरुंग लावू शकते का, याबाबत मात्र ठामपणे आता कुणी सांगू शकत नाही. याही पेक्षा Dharmarao Baba Atram यांना एक दुसरी मुलगी आहे, तिचं नाव आहे तनुश्री आत्रा आत्राम आणि ती सोशल मीडिया पक्षाचं काम पाहते, वडिलांचं काम पाहते. ती सुद्धा सिनेट मेंबर आहेत आणि तिला सुद्धा अहेरी मतदारसंघातनं विधानसभेची निवडणूक लढवायची आहे. म्हणजे वडील एकीकडे लढवत असताना आणि त्याच्या विरोधात मुल मुलगी दुसऱ्या पक्षाकडनं निवडणूक लढवण्याची तयारी करत असताना तिसरी अपक्ष म्हणून मुलगीच आत्रामांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहे. तिला माघार घ्यायला Dharmarao Baba Atram या हे भाग पाडतील का आणि त्यांचे प्रयत्न कितपत यशस्वी होतील हे अद्याप सांगता येत नाही. पण ज्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये हा मतदारसंघ येतो आणि ज्या मतदारसंघामधले सालोन सालचे काही अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत ते मात्र या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये बाजूला सारले जातील. कारण अजूनही अहेरी या नक्षलग्रस्त भागामध्ये पाहिजे तितका विकास Dharmarao Baba Atram यांनी केलेला नाही हेही तेवढंच स्पष्ट आहे. पण ते तितकेच प्रिय आहे, लोकांशी भेटतात असं त्यांच्या वतीनं सांगितलं जातं. पण त्यांची कन्या म्हणते की वडिलांना भेटायला फुरसत नाही, ते घरीच बसून असतात आणि त्यांच्या वतीनं मी सातत्यानं मतदारसंघामध्ये लोकांशी जनसंपर्क वाढवण्याचा प्रयत्न करते, लोकांच्या भल्यासाठी मी काम करते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद.